नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये सुरुवातीच्या काळात तणांचा बंदोबस्त करण्यासाठी कोणत्या तणनाशकाचा वापर करावा? तर शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकामध्ये तणांचा बंदोबस्त करण्यासाठी आपण दोन प्रकारे तणनाशकाचा वापर हा करू शकतो. त्यामध्ये एक आहे उगवण पूर्व तणनाशक आणि दुसरं आहे उगवण पश्चात तणनाशक. उगवण पूर्व तणनाशक हे आपल्याला पीक लागवड केल्याच्या नंतर लगेचच 48 तासाच्या आत तिथं फवारणी करणे गरजेचे असते आणि उगवण पश्चात जे काही तणनाशक आहे तर हे तणनाशक आपल्याला पीक हे तिसऱ्या ते चौथ्या पानावर आल्यानंतर म्हणजे जवळपास 18 ते 20 दिवसाच्या नंतर तिथं फवारणी करणे गरजेचे असते. आता उगवण पूर्व जे काही तणनाशक आहे शेतकरी मित्रांनो, तर याच्यामध्ये सुद्धा दोन प्रकार असतात. त्यामध्ये पहिला प्रकार जो आहे तर तो आहे शेतकरी मित्रांनो, एक आपल्याला कोरड्या जमिनीवर फवारणी करायची असते आणि दुसरं तणनाशक जे आहे तर हे आपल्याला ओल्या जमिनीवर फवारणी करायची असते. तर शेतकरी मित्रांनो, उगवण पूर्व तणनाशकामध्ये कोणती तणनाशकं घ्यायची आणि उगवण पश्चात आपण कोणत्या तणनाशकाचा वापर करू शकतो याचीच माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तसेच व्हिडिओच्या शेवटी तणनाशक फवारणी संदर्भात एक अतिशय महत्त्वाची टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे शेतकरी मित्रांनो, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवर आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील नोटिफिकेशन बेल ऑन करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तसेच या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया कपाशी पिकामध्ये तणांचा बंदोबस्त करण्यासाठी सुरुवातीच्या काळामध्ये जे काही आपल्याला तणनाशक वापरायचे तर याच्यामध्ये उगवण पूर्व तणनाशक कोणते घ्यायचे आणि उगवण पश्चात तणनाशक कोणते घ्यायचे, त्याचं प्रमाण काय घ्यायचे याच्याविषयी सविस्तर माहिती. तर शेतकरी मित्रांनो, उगवण पूर्व तणनाशकामध्ये तुम्ही पेंडॅमिथॅलिन 38.7% CS हा घटक असलेल्या टाटाच्या पनिडा ग्रांडे या तणनाशकाची फवारणी करू शकता. हे तणनाशक तुम्हाला कोरड्या जमिनीवर फवारणी करायची आहे शेतकरी मित्रांनो, म्हणजे तुमची जी काही जमीन आहे तर ही ओली त्या ठिकाणी नसली पाहिजे. फवारणी करताना एकदम कोरड्या मातीवरती तुम्हाला याची फवारणी जी तर करायची आहे. पीक लागवड केल्यानंतर लगेचच 48 तासाच्या आत या तणनाशकाची तुम्हाला फवारणी करायची आहे. प्रति एकरसाठी 700 ml 200 litre पाण्यातून तुम्ही याची फवारणी जी तर ती करू शकता. किंवा मग शेतकरी मित्रांनो, तुम्ही टाटाचंच पनिडा नावाचं जे काही दुसरं तणनाशक आहे, परंतु याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो घटक कमी आहे, पेंडॅमिथॅलिन 30% EC हा घटक असलेलं टाटाचं जे काही पनिडा नावाचं तणनाशक आहे तर या तणनाशकाची सुद्धा फवारणी करू शकता. प्रति एकरसाठी 1 लिटर तुम्हाला याचं प्रमाण घ्यायचे आणि 200 लिटर पाण्यातून हे तणनाशक तुम्हाला फवारणी करायचे आहे. परंतु हे तणनाशक फवारणी करत असताना एक महत्वाची गोष्ट शेतकरी मित्रांनो, हे तणनाशक फवारणी करण्यासाठी तुमची जमीन जी आहे तर ती ओली असणं गरजेचं आहे. म्हणजे कोरड्या जमिनीवर तुम्ही या तणनाशकाची फवारणी ही तर करणं त्या ठिकाणी टाळायचं आहे. किंवा मग शेतकरी मित्रांनो, पायरिथिओबॅक सोडियम 3.1% अधिक पेंडॅमिथॅलिन 34% झेडसी फॉर्म्युलेशन मध्ये येणाऱ्या गोदरेजच्या मॅक्सकॉट या तणनाशकाची सुद्धा तुम्ही फवारणी करू शकता ओल्या जमिनीवरती. याचं प्रमाण जे घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो, तर प्रति एकरसाठी तुम्हाला 800 ml 200 litre पाण्यातून त्याची फवारणी तुम्ही करू शकता. आता हे झाले शेतकरी मित्रांनो तुमचे उगवण पूर्व तणनाशक, ज्यामध्ये तुम्ही टाटाचं पनिडा ग्रांडे ज्याच्यामध्ये पेंडॅमिथॅलिन 38.7% हा घटक येतो, किंवा कोरड्या जमिनीवर फवारणीसाठी, किंवा त्यानंतर शेतकरी मित्रांनो टाटाचं पनिडा ज्यामध्ये पेंडॅमिथॅलिन 30% EC हा घटक येतो, ओल्या जमिनीवर याची फवारणी तुम्ही करू शकता. किंवा मग शेतकरी मित्रांनो गोदरेजचं मॅक्सकॉट ज्याच्यामध्ये पायरिथिओबॅक सोडियम प्लस पेंडॅमिथॅलिन हे दोन घटक येतात, ओल्या जमिनीवर याची फवारणी तुम्ही करू शकता. आता उगवण पश्चात जे तणनाशक आपल्याला फवारणी करायची आहे, तर याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपलं पीक हे उगवण झाल्याच्या नंतर जवळपास तिसऱ्या चौथ्या पानावर ज्या वेळेस येतं, म्हणजे जवळपास 20 दिवसाच्या नंतर आपल्याला या तणनाशकाची फवारणी करणे तिथं गरजेचे आहे. तर याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही कोणत्या तणनाशकाचा वापर करू शकता, तर याच्यामध्ये तुम्ही शेतकरी मित्रांनो पायरिथिओबॅक सोडियम 6% अधिक क्युझालोफॉप इथिल 4% हे जे काही संयुक्त तणनाशक आहे बायर कंपनीचं घासा नावाचं, या तणनाशकाचा तुम्ही प्रति एकरसाठी 500 ml 200 litre पाण्यातून फवारणीसाठी वापर करू शकता. किंवा मग सेम प्रकारचे घटक असलेलं शेतकरी मित्रांनो गोदरेज कंपनीचं हिटविड मॅक्स या तणनाशकाचा सुद्धा तुम्ही प्रति एकरसाठी 500 ml प्रमाणामध्ये वापर करू शकता. पाण्याचं प्रमाण तेच घ्यायचंय, मे बी तुम्ही पाण्याचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता शेतकरी मित्रांनो. किंवा मग शेतकरी मित्रांनो तुम्हाला घासा हिटविड मॅक्स जर नाहीच मिळालं तर तुम्ही टाटा कंपनीचं केवट अल्ट्रा याच्यामध्ये सुद्धा घासा आणि हिटविड मॅक्स मध्ये जे घटक आहे तर सेम घटक आहे आणि याची सुद्धा तुम्ही प्रति एकरसाठी 500 ml एवढ्या प्रमाणामध्ये 200 लिटर पाण्यातून फवारणी करू शकता. आता शेतकरी मित्रांनो हे झाले उगवण पश्चात तणनाशक. आता तणनाशक फवारणी संदर्भामध्ये मी जी महत्वाची टिप्स तुम्हाला देणार होतो ती म्हणजे शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर वखरणी खुरपणी करून कापूस पिकामधलं तण नियंत्रण करणे हे शक्य असेल तर तणनाशकाचा तण नियंत्रणासाठी वापर हा टाळावा. तणनाशकाच्या वापरामुळे शेतकरी मित्रांनो जमिनीच्या वरच्या पृष्ठभागातील जे काही मित्रजीवी किटाणू आहे या किटाणूची संख्या कमी होते, त्यामुळे जमिनीतून पिकाला जे काही आवश्यक घटक आहे ते उचलण्यासाठी त्या ठिकाणी अडचण निर्माण होते, परिणामी पिकाची व्यवस्थित वाढ होत नाही आणि उत्पादनामध्ये त्या ठिकाणी घट येते. शिवाय आपली जमीन दिवसेंदिवस त्या ठिकाणी तणनाशकाच्या वापरामुळे क्षारपड होत जाते शेतकरी मित्रांनो. तर त्यामुळे जर खुरपणी करून किंवा डवरणी करून तण नियंत्रण करणं शक्य असेल तर तणनाशकाचा वापर हा टाळावा.